नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं practicalfarming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की 25,000 खर्च आणि उत्पन्न पाहिलं तर 7,000. तर मित्रांनो, आज आपण ही कपाशी बघतोय, त्या कपाशीबद्दलच आपण बोलणार आहे किंवा कपाशी उत्पादक शेतकऱ्यांची एक कथा तुम्हाला सांगतोय की मित्रांनो, ही गोष्ट आहे 2023 म्हणजे मागच्या वर्षाची, जे की शेतकऱ्यांनी अमाप असा खर्च केला आणि हातात आलं काहीच नाही. तर मित्रांनो, मागच्या वर्षी जर आपण विचार केला तर शेतकऱ्यांनी इतक्या प्रमाणात खर्च केला होता की अमाप असा खर्च केला आणि उत्पन्न जर पाहिलं तर आपण हा एकराचा तुम्हाला खर्च सांगतोय की 25,000 शेतकऱ्यांनी खर्च केला आणि त्याच्या हातात आलं फक्त एका क्विंटलचं उत्पन्न आणि त्या क्विंटलचा भाव जर पाहिला तर 6,000 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल. तर मग त्याला निव्वळ फायदा किती झाला? तर मित्रांनो, इथं तोट्यात शेती शेतकऱ्याची गेली आहे, पूर्णपणे तोटा झालेला आहे. तर मित्रांनो, या गोष्टींना थोडं सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. आता या गोष्टींना काही वातावरण अनुकूलित नाही, भाव अनुकूलित नव्हते, सरकार अनुकूलित नव्हतं किंवा पाऊस अनुकूलित नव्हता. याच्या आधी जर आपण 1-2 वर्ष मागे गेलात तर कपाशी उत्पादक शेतकऱ्यांची अक्षरशः चांदी झाली होती. म्हणजे त्यांच्या पांढऱ्या सोन्याला, हे जे पांढरं सोनं आहे ना, अक्षरशः त्याचं पिवळ्या सोन्यात रूपांतर झालं होतं. म्हणजे कापूस उत्पादक शेतकरी अगदी मालामाल झाला होता, म्हणजे 21-22 या वर्षामध्ये. तर त्या वर्षी सगळ्या काही गोष्टी अनुकूल होत्या. तुमचा पाऊस अनुकूल होता, वातावरण हवामान अनुकूलित होतं, त्याच्यानंतर बाजारभाव अनुकूलित होते आणि त्यातच सरकारसुद्धा चांगल्या प्रकारे होतं. म्हणजे नवीन सरकार आलेलं होतं आणि कपाशी उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला चांगल्या प्रकारे भाव दिला होता. मग त्यावेळेस जर भावाच्या दृष्टिकोनानं जर विचार केला आपण तर भाव जर पाहिला आपण 14 ते 14.5 प्रति क्विंटल, 14 ते 14,500 प्रति क्विंटलनी भाव मिळाला होता. पण काही काही शेतकऱ्यांनाच मिळाला, जवळजवळ 5 ते 10% शेतकऱ्यांनी या गोष्टीचा फायदा घेतला. त्याच्यानंतर तो भाव 10, 11, 9, 10, 11 अशापर्यंत राहिला आणि 70 ते 80% लोकांनी या गोष्टीचा फायदा घेतला आणि अर्थातच आपल्या पांढऱ्या सोन्याचं पिवळ्या सोन्यात रूपांतर झालं. मग या गोष्टींकडे बघता व्यापारीदृष्ट्या जर या गोष्टींकडे बघितलं शेतकऱ्यांनी तर त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 2023 साली कपाशी पिकाला इतका खर्च केला की अमाप सांगता येणार नाही, की भावसुद्धा चांगला होता, की शेतकऱ्यांना वाटत होते की भाव टिकून राहतील म्हणून खर्च ॲडिशनल खर्च केला आणि त्यामध्ये शेतकरी गुरफटला गेला किंवा सापडला गेला. मग याच्यामागे 4-5 कारणं होते. याच्यामागे पहिलं कारण म्हणजे पावसाळा, व्यवस्थित पावसाळा झाला नाही. त्याच्यानंतर हवामान वातावरण जे पिकासाठी अनुकूल असतं ते हवामान किंवा वातावरण पिकाला भेटलं नाही. आणि त्याच्यानंतर जो काही बोंडअळीचा अटॅक आला, मागच्या वर्षी जो बोंडअळीचा इतका प्रादुर्भाव झाला होता की अक्षरशः शेतकऱ्याचं पांढरं सोनं हे काहीच राहिलं नव्हतं. आणि त्यातच सरकारने जो भाव पाडला म्हणजे 2023ला डायरेक्ट म्हणजे 8च्या वरती भाव जाऊ दिला नाही, म्हणजे 8,000च्या वरती भाव जाऊ दिला नाही, तो 7,000 6,000पर्यंतच त्यांनी खेळवला. मग या गोष्टींमध्ये शेतकरी गुरफटला गेला आणि त्याने जो खर्च केला होता त्याला जे अपेक्षित भाव पाहिजे होते, अपेक्षित खर्च उत्पन्न पाहिजे होतं, ते मिळालं नाही आणि तो तिथं सापडला गेला. म्हणून ही गोष्ट तुम्हाला मी सांगतोय आज की एकराचा खर्च 25,000 आणि उत्पन्न किती मिळालं? 1 क्विंटल. आणि त्याला जर बाजारभाव जर पाहिला आपण 6,500 ते 7,000च्या दरम्यान होता, म्हणजे त्याला झालं किती उत्पन्न? 7,000चं. म्हणजे या गोष्टी तुम्हाला कोणी सांगत नाही की शेतकऱ्याची असं नुकसान झालेलं आहे, फक्त फायद्याच्या गोष्टी सांगितल्या जातात. अनेक गोष्टींचा बाऊ केला जातो, अमुक अमुक एकरामध्ये अमुक अमुक उत्पन्न, अमुक अमुक एवढ्या एवढ्या एकरामध्ये तेवढं तेवढं उत्पन्न, या गोष्टींचा बाहू केला जातं आणि त्यामध्ये काहीच राहत नाही, त्यामध्ये वेगळंच काहीतरी असतं. तर अशा गोष्टींना बळी न पडता ज्या रिअल आहे, ज्या रिअल गोष्टींकडेच लक्ष द्यावे आणि प्रॅक्टिकल फार्मिंगवर तुम्हाला रिअल आणि खऱ्या गोष्टी सांगितल्या जातील. तर मित्रांनो, ही एक व्यथा होती शेतकऱ्यांची. मागच्या वर्षी असे विविध शेतकरी होते, हे तुम्हाला एकराचं सांगितलं की एकरी खर्च जर पाहिला तर 25,000 आणि उत्पन्न पाहिलं तर 7,000. असे अनेक शेतकरी आहेत, 5 एकरावाले, 10 एकरावाले, त्यांचे लाखोनी खर्च झाले पण त्यांना निव्वळ खर्चसुद्धा निघाला नाही. अशी शेतकऱ्यांची व्यथा झाली होती. मग त्या गोष्टींना आपण निसर्गाचा निकोप बोलू शकतो किंवा निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढे कोणाला जाता येत नाही. तरी पण शेतकरी डगमगला नाही, नव्याने सुरुवात झाली आणि नव्याने आज तुम्ही कपाशी बघताय की या वर्षाची कपाशी जर पाहिली तर अतिशय छान आहे. आतापर्यंत सगळ्या गोष्टी अनुकूल आहे, तुमचा पाऊस अनुकूल झाला, वातावरण हवामान अनुकूल झालं. विशेष म्हणजे बोंड अळी यावर्षी कुठल्याही बोंडावर दिसत नाही. तुम्ही बघू शकतात की आज हा पहिला कापूस आहे, हे इकडे बघू, हा पहिला कापूस आहे, एकही बोंड तुम्हाला बोंड अळीने प्रादुर्भाव झालेला नाही आहे. म्हणजे आजपर्यंत सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांसाठी किंवा कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुकूल ठरलेल्या आहे. आणि आता एकच गोष्ट राहिली ती म्हणजे बाजारभावाची. सरकारने जर याच्याकडे लक्ष दिलं, कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं आणि या पांढऱ्या सोन्याला जर चांगल्या प्रकारे बाजारभाव दिला तर अक्षरशः हे पांढरं सोनं पिवळ्या सोन्यामध्ये रूपांतर होण्यास काही हरकत नाही आणि शेतकऱ्यांना चांगले दिवस येण्यास काही अडचण नाही. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.